आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. पेट्रोल पंप कर्मचाऱ्यास मारहाण करणाऱ्यांना मोक्का लावा, समस्त आंबेडकरी युवक आक्रमक. धुळे तालुक्यातील न्याहाळोद येथे इंडियन ऑइल पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या चंद्रमणी जाधव या तरुणास मारहाण करणाऱ्या आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी, अशी मागणी आज समस्त आंबेडकरी युवक धुळे शहरतर्फे करण्यात आली आहे. याबाबत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांची भेट घेऊन ही मागणी करण्यात आली. बिलाडी येथील चंद्रमणी महेंद्र जाधव हा तरुण आपल्या उदरनिर्वाहासाठी न्याहाळोद येथील एका पेट्रोल पंपावर कामावर असताना सनी कोळी याने उधारीवर पेट्रोल आपल्या गाडीत टाकून देण्याचा हट्ट धरला. त्याला नकार दिल्यावर तो व त्याचा साथीदार किरण पाटील यांनी कॅबिनमध्ये घुसून चंद्रमणी जाधव याला जातीवाचक शिवीगाळ व मारहाण करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच चंद्रमणीचे मामा गौतम अहिरे व त्याचा मुलगा प्रदीप अहिरे हे दोघंही त्या ठिकाणी आल्यावर संतापात असलेल्या सनी कोळी याने या दोघांवर चाकूने हल्ला केला. त्यात दोघांना गंभीर दुखापत झाली. या प्रकरणी सोनगीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतरही दोन्ही आरोपी अद्याप मोकाट आहेत. फरार असलेले दोघं आरोपी रात्री वाळूची तस्करी करतात. त्यामुळे सनी कोळी व त्याचा सहकारी किरण पाटील यांचे अवैध धंदे बंद करावेत, तसेच त्यांच्याकडील गावठी कट्ट्याबाबत चौकशी करून दोघांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोक्का अंतर्गत तात्काळ कारवाई करावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
दिनांक 25/5/2025 रोजी न्याहाळोद येथील इंडियन ऑइल पंपावर एका दलित तरुणाला, चंद्रमणी जाधव या दलित तरुणाला न्याहाळोद येथील वाळू तस्कर सनी कोळी व त्याचा सहकारी किरण पाटील याने उधार डिझेल न दिल्याच्या रागातून त्याला जातीवाचक शिवीगाळ केली व त्याला बेदम मारहाण करण्यात आली व पीडित चंद्रमणी जाधवने त्याचे मामा व त्याच्या घरच्यांना बोलवले असता त्याचे मामा गौतम आहिरे व त्यांचा मुलगा प्रदीप आहिरे याला देखील आरोपी सनी कोळी व प्रदीप पाटील यांनी चाकूने वार करत त्यांना गंभीर दुखापत करण्यात आलेली आहे. या संदर्भात 26/5 रोजी सोनगीर पोलीस स्टेशनला आरोपींच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे, परंतु त्या आरोपींना अद्याप अटक करण्यात आलेली नाही आहे. हे आरोपी अजूनही वाळूची तस्करी रोज करत आहे आणि त्या वाळू तस्करीचे व्हिडिओ इंस्टाग्रामवर पोस्ट करत आहेत. 2 नंबरचे धंदे अशा प्रकारचे ते पोस्ट व्हायरल करत आहेत. आमची या ठिकाणी अधीक्षक साहेबांना विनंती आहे की या आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि अशा सराईत गुन्हेगारांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी व पीडितांना न्याय देण्यात यावा. जय हिंद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.